Trimbakeshwar शहरात शनिवारी दुपारी भीषण अपघात घडला. डेब्रिस वाहतूक करणारे हायवा वाहन अचानक पलटी झाल्याने त्याखाली दुचाकी दबली आणि दुचाकीवरील तरुण तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. शिवम उंबरहांडे 22 आणि भूमिका खेडेकर 21, दोघीही बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असून त्र्यंबक राजाचे दर्शन घेऊन नाशिककडे जात होते. सिंहस्थ बसस्थानकाजवळ गोदावरी नदीवरील पूल ओलांडल्यानंतर वळणावर हायवा वाहन चालकाचे नियंत्रण सुटले आणि अवजड वाहन थेट दुचाकीवर कोसळले. हायवामधील मोठे दगड अंगावर पडल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी जेसीबीच्या मदतीने मदतकार्य केले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. या घटनेनंतर भाविक व नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून शहरातील बेशिस्त आणि अवैध अवजड वाहतुकीवर तात्काळ कारवाईची मागणी केली जात आहे. Nashik Express News bureau, Trimbakeshwar.